नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा हरभरा मार्केट रेट. दुपारनंतर हरभरा बाजारभावामध्ये मोठी बदल झालेला आहे आणि हरभरा बाजारभाव जो आहे आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये किती आहे याची सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 8500 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जळगाव असेल, मुंबई असेल, 8000च्या घरात हरभरा मार्केट रेट गेला आहे. यामध्ये काबुली चणा असेल, लोकल असेल, बोल्ड असेल, गरडा असेल, चाफा असेल आणि लाल हरभरा असेल. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये 60 ते 90 रुपयाच्या दरघात मिळालेला आहे. आपल्या परिसरातील लेटेस्ट हरभरा मार्केट, सोयाबीन मार्केट, तूर मार्केट लेट पाहण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा चणा मार्केट रेट. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे अकोला, 1588 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. 5000 ते 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. 50 ते 57 रुपये प्रति किलोचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर उमरेड 1930 क्विंटल आवक आलेली आहे. 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेडमध्ये पाहायला मिळतो. 54 ते 58 रुपयाचा बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. यानंतर मलकापूर 480 क्विंटल आवक आलेली आहे. 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 50, सर्वाधिक दर 58 रुपये आहे. त्यानंतर हिंगणघाट मार्केटमध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला 5000 ते 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आवक जी आलेली आहे 1742 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाटमध्ये बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर जालना. जालनामध्ये दोन व्हरायटी आहे. एक व्हरायटीमध्ये 5400 ते 5700, 1666 क्विंटल आवक आले आणि काबुली चणा जो आहे 54 क्विंटल आवक आले आहे. 8000 ते 8500 रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप रेट 8500 रुपये आज जालना या ठिकाणी मिळाला आहे. तसेच अमरावतीमध्ये 2132 क्विंटल आवक आले, 5400 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे 8300, बार्शी 5600, माजलगाव 5400, भोकर 5500, हिंगोली 5550, राहता 5400, अमळनेर 5400, मलकापूर 5600, रावेर 5200, साक्री 5350, जालना 5600, पवनी 5600, जालना 8500, उमरगा 5500, हिंगोली खानेगाव नाका 5400, जिंतूर 5600, मुरुम 5500, उमरेड 5600 रुपये प्रति क्विंटल, अकोला 5675, अमरावती 5550, सांगली 6200, हिंगणघाट 5700, भोकरदन 5500, मूर्तिजापूर 5700, परतूर 5600, देऊळगाव राजा 5600, दुधनी 5800, तसेच सिंदीसेलू 5500, कर्जत अहमदनगर 5400, मेहकर 5500 रुपये, परतूर 5600 रुपये, मूर्तिजापूर 5700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट हरभरा मार्केट रेट. आपल्या परिसरातील हरभरा मार्केट रेट काय आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.